श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. मग तो कोणता उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता एक वेळेस तुम्ही जन्माष्टमीचा उपवास जरी नाही केला तरी देखील चालेल, पण आपण जर हा उपाय केला तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच आनंद येईल. आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला यश मिळेल, आपल्या घरामध्ये भरभराटी होईल आणि आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होईल. अगदी बघा, 7 पिढ्यांना पुरेल इतका आपल्याला म्हणजे मार्ग सापडत जाईल, त्याप्रमाणे आपण कष्ट करत जाऊ आणि आपल्याला धन मिळेल. असा हा उपाय आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे जेणेकरून आपल्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी होतील, आनंद येईल, प्रत्येक कामात यश मिळेल, आपल्या घरात बरकत होईल, आर्थिक अडचणी उद्भवणार नाहीत, पैशाला पैसा लागेल आणि श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद तर मिळेलच मिळेल, त्यासोबत माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळेल. कारण की गायीच्या अंगामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. मग बघा आपल्याला किती देवांचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे उद्या मग मी त्यासाठीच तुम्हाला अगोदरच म्हणलं की आपण उपवास नाही केला तरी देखील चालेल, पण एवढं जरी केलं तर आपल्याला किती पुण्य प्राप्त होईल हे याचा तुम्हीच अंदाज लावा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, 2 पोळ्या करायच्या आहेत. बघा, पोळ्या करताना आपल्याला छान आपण म्हणजे असं नाही की आता गाईला करायच्यात म्हणजे कशाही नाही, अतिशय उत्तम प्रकारे आपल्याला 2 पोळ्या किंवा 2 भाकरी केल्या तरी देखील चालेल. आणि त्यावरती आपल्याला तूप आणि गूळ घ्यायचं आहे. त्या पोळीला तूपच लावायचं आहे आणि भाकरी केली तर त्याच्यावरती 1 चमचाभर तूप घ्या, गूळ घ्या बऱ्यापैकी आणि आपल्याला हे सगळं गाईला खाऊ घालायचं आहे. आता बघा, मग गाईला खाऊ घालायचं म्हणजे नुसतंच हातात घेऊन निघायचं नाही, आपल्याला त्यासाठी एक छानसं असं ताट करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवांची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला गायींची पूजा करायची आहे. अगदी गाईला गंध, फूल, अक्षदा, दिवा घ्यायचा आहे, दिव्याने ओवाळायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घेऊन आपल्याला गाईचे पाय देखील धुवायचे आहेत. या प्रकारे आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. आता हा झाला समजा आपण गाईला खाऊ घालायचं, पण काही व्यक्तींकडून जर समजा शक्य नाही झालं की आपल्या जवळपास कुठे गाय नाही, आपल्या घरी देखील नाही, मग आपण जाऊ शकत नाहीत समजा गाईला खाऊ घालायला, तर मग आपण हा घरातली घरात देखील उपाय करू शकतो. बरं, आता तो कशा पद्धतीने करायचा, तर बघा, आपल्या देवघरामध्ये गायवासराची मूर्ती असेल, मग आपल्याला आपण जो घरामध्ये स्वयंपाक करतो तो स्वयंपाकाचा ताट करून घ्यायचा आहे. उपवास असला तर समजा बघा आपण प्रत्येकच व्यक्ती घरातला उपवास धरतो असं नाही, उपवास असला तर असू द्या, स्पेशली गाईसाठी आपल्याला हे जे आहे ते सगळं स्वयंपाक बनवून घ्या. भाजी, पोळी, भात, गोडाचा काही पदार्थ असा केला तरी देखील चालेल. पूर्ण ताट भरून घ्या. देवघरातील गाईची छान पूजा करून घ्या. गंध, फूल, अक्षदा, अगरबत्ती, धूप ओवाळून घ्या आणि नंतर गाईला हे नैवेद्याचं ताट ठेवा. ताट थोडा वेळ राहू द्या, एक 15-1 मिनटं राहू दिलं तरी चालेल. पाणी वगैरे सगळं ठेवायचं आणि नंतर जे आपण समजा गाईला हे ताट भरून ठेवले ते आपण पूर्ण कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण केलं तरी देखील चालेल. बघा उद्याच्या दिवशी वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. अक्षरशः 33 कोटी देवदेवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल, आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील आणि आपली नक्कीच कुठंतरी कुटुंबाची प्रगती होईल. प्रगती होईल म्हणजे आपण न काही करता आपल्याला प्रगती करायचीच नाही. आपण जे काही कष्ट करतो त्याला कुठेतरी समजा आपल्या नशिबाची साथ मिळेल, आपले चांगलं होईल, घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आपल्याला एक समाधान मिळेल. बघा ह्या देहाला समाधान पैशाने विकत घेता येत नाही, त्यामुळे नक्कीच कुठेतरी आपण अध्यात्माचा मार्ग जर धरला तर नक्कीच ह्या देहाला समाधान प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. वेळात वेळ काढून करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आजची झालेली सेवा मी माझी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.